नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. सातपुडा शिक्षण संस्था जळगांव जामोद द्वारा संचालित कला व वाणिज्य विज्ञान महाविद्यालय वरवट बकाल येथे राष्ट्रीय सेवा योजना व संग्रामपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय श्री कृष्णरावजी इंगळे व श्री जगन्नाथजी शिंदे, आप्पासाहेब, अध्यक्ष, फार्मसी असो इंडिया यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वरवट बकाल येथे आयोजित करण्यात आले होते. या भव्य रक्तदान शिबिराच्या कार्यक्रम प्रसंगी मंचकावर उपस्थित उद्घाटक डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, प्राचार्य श्रीराम येरणकर सर, उमेश इंगळे, पांडुरंग इंगळे, प्रमोद टाकळकर, गोपाल गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी भाषणात सांगितले की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आपण दिलेलं रक्त हे संकटसमयी कोण्या व्यक्तीचे प्राण वाचवू शकेल. पुण्याचं काम आपल्या वाटेला येईल हे सांगता येत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे व या चांगल्या कामाला हातभार लावावा असे सांगितले. यावेळी पांडुरंग इंगळे, येरणकर सर आदींनी आपले विचार व्यक्त केले. सदर कार्यक्रमास राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी व तालुक्यातील केमिस्ट व फार्मासिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुरेश भालतडक सर व आभार प्रदर्शन प्राध्यापक प्रमोद खोंड सर यांनी केले.